जय जय मित्रांनो, सर्व भक्तांना कळविण्यात अतिशय आनंद होतो की आता तुम्ही म्हणत असाल की बा भक्तांना वगैरे तर हे काय सप्त्याच्या कार्यक्रमाचं तुम्ही निमंत्रण वगैरे देत आहात की काय, तर हे भक्तांसाठी म्हणजे भाविक भक्तांसाठी निवेदन नाहीये. सप्त्याच्या कार्यक्रमाला जाणारे लोक हे श्रद्धेनं, आस्थेनं, भक्ती मार्गाने जात असतात. मात्र हे जे निवेदन आहे तर ते अंधभक्तांसाठी आहे. आपण, तुम्ही, आम्ही सर्वजण 2014 पासून विकसित भारतामध्ये राहत आहोत आणि आपला देश जागतिक पातळीवर आपल्या देशाची कीर्ती ही उंचावलेली आहे. आणि अशी 56 इंची कीर्ती उंचावलेली असताना काही दिवसांपूर्वी आपल्या देशाने वन नेशन वन टॅक्स ही कर प्रणाली स्वीकारली आणि आपण डफडे वाजून त्या जीएसटीचं स्वागत केलं. आता तुमच्या आमच्या भाकरीवर आणि मरणाच्या कपड्यावर सुद्धा जीएसटी लागते, त्याच्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत असेल तर तो पोटशूळ समजून घेण्यासारखा आहे. मात्र त्याही पलीकडे आपण या देशामध्ये राहत असताना वन नेशन वन टॅक्स असा गाजावाजा करत असताना मग आपल्याला दुसरा कुठलाच कर भरावा लागत नाही काय, असा प्रश्न सामान्य माणसाच्या मनात पडतो. मात्र आता भक्तांसाठी एक अतिशय महत्वाची खुशखबरी आहे की प्रत्येकाला आता बँकिंगची सवय लावलेली आहे. अगदी मजदुरी करणारा दरिद्री खालचा माणूस जरी असला तरी त्याला बँकिंग व्यवहाराशिवाय आता पर्याय नाहीये. जशी क्रेडिट कार्डची तुम्हाला आम्हाला या क्रेडिट कार्ड कंपन्यांनी सवय लावली, सुरुवातीला रिवॉर्ड पॉईंट दिले आणि आता धडकन 3 रुपये शेकड्यानं तुमच्याकडून पैसे ट्रान्सफर करायचे तर चार्जेस घेतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे जे काही मेंटेनन्स चार्जेस वगैरे किंवा हिडन चार्जेस असतील ते वेगळे. आता तुम्ही आम्ही पुरते या क्रेडिट कार्डचे गुलाम झालेलो आहोत. दुसरा एक गुलामीचा प्रकार म्हणजे आम्हाला तुम्हाला सगळ्यांना या जनधनच्या लाटेपासून बँकिंगची सवय झाली. जे लोक बँकेमध्ये येत नव्हते किंवा त्यांना असं वाटत होतं की बा आम्हाला त्या जनधनची आणि कुठल्याच खात्याची गरज नाही, तर त्यांना झक मारून जनधनचे खाते 2016 मध्ये नोटबंदीच्या काळात काढायला लावले आणि त्या खात्यातून नोटा बदलून घ्याव्या लागल्या. असे काढत नव्हते तर ढुंगणावर फटके देऊन तुमच्या खाते ते काढायला लावले. आता ह्या जे खाते आहेत तर या खात्यावर आता सरकारने व्यवहारावर सुद्धा आता तुमच्या कर लागू केलेले आहेत, ज्याला बँकिंग भाषेमध्ये ट्रान्झॅक्शन कर म्हणायला हरकत नाही. याच्या आधी वेगवेगळे चार्जेस होते, cash handling charges, account maintenance charges, account keeping charges, inspection charges, hidden charges, बाकीचे असे वेगवेगळे चार्जेस होते आणि ते प्रत्येक चार्जवर जीएसटी लागते. म्हणजे तुम्ही जर एखाद्या बँकेचं, पतसंस्थेचं कर्ज घेतलं आणि त्याच्यामध्ये जर त्यांना तुम्ही 5% प्रोसेसिंग फी दिली तर 5,000 रुपये प्रोसेसिंग फीवर, म्हणजे एका लाखावर 5,000 रुपये जर प्रोसेसिंग फी दिली तर त्याच्यावर तुम्हाला 900 रुपये म्हणजे 18 टक्क्याने जीएसटी द्यावीच लागते.
ही आता सर्रास झालेलं आहे आणि लोकांना त्याची सवय झालेली आहे. आता दुसरीकडे तुम्ही बँकेतून ज्यावेळेस पैसे काढता त्यावेळेस फुकट काढता. ट्रान्सफरसाठी डीएमटीचे जे काही डायरेक्ट मनी ट्रान्सफर जे आहे तर त्याच्यासाठी चार्जेस लागतात. बँकेतून जर समजा तुम्ही एनईएफटी, आरटीजीएस जर करत असाल तर ह्या पेड सर्व्हिस आहेत, त्याच्याला 2, 4, 10 रुपयापर्यंत शुल्क लागतं. आता खाजगी बँका छोटा जरी व्यवहार असला तुमचा, 10 रुपयाचा जरी व्यवहार असला तर त्या व्यवहारावर 5 रुपये 90 पैसे ही कमीत कमी कंपल्सरी जीएसटी आणि टॅक्स लावतात. तर हा वेगळा भाग झाला, त्याची आता सवय झाली. मात्र आता पैसे काढण्यासाठी तुम्हाला आम्हाला कुठे चार्जेस लागत नव्हते. फोन पे वरून आम्ही धडाल एका दिवशी 1 लाख रुपयापर्यंत पैसे पाठवत होतो. मात्र आता या प्रत्येक व्यवहारावर तुम्हाला चार्ज लागणार. तुम्ही जर तुमच्या बँकेतून, तुमच्या होम ब्रँचमधून जर तुम्ही पैसे काढले तर तुम्हाला पहिले 4 व्यवहार हे फुकट आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक व्यवहारावर तुम्हाला 15 रुपये अधिक त्याच्यावर 18% जीएसटी म्हणजे जवळपास 17 रुपये 70 पैसे तुम्हाला त्या व्यवहारावर द्यावे लागणार. म्हणजे तुम्ही 500 रुपये जरी काढले, 100 रुपये जरी काढले तरी तुम्हाला 17 रुपये 70 पैसे द्यावेच लागणार. एटीएमचे चार्जेस याच्या आधीच लागू झालेले आहेत की 3 एटीएमचे व्यवहार तुम्हाला फुकट आहे. त्याच्यानंतर धडकन तुम्हाला 59 रुपयाचा मेसेज येतो. कॅश हँडलिंग मध्ये तर त्याचं लिमिटच नाही, कधी 59चा येतो, कधी 84 येतो, कधी 182चा मेसेज येतो. आणि वर्षभरात तुमचे अकाउंट किपिंग वगैरे चार्जेस हे ठेवलेले आहेत. मिनिमम बॅलन्स तुम्हाला मेंटेन करावंच लागतं, नाहीतर त्याचेही तुम्हाला चार्जेस लागतात. मग बँकेचे त्याचे प्रत्येक बँकेचे त्याच्यासाठी त्या चार्जेससाठी वेगवेगळी त्यांनी सांकेतिक भाषा दिलेल्या आहेत. आता या जीएसटीच्या व्यतिरिक्त म्हणजे आपण जे दफडं वाजून स्वागत केलं किंवा वन नेशन वन टॅक्स म्हणजे जीएसटी कर प्रणाली लागू केली, मात्र त्याच्या व्यतिरिक्त आपण कुठले कुठले टॅक्स भरतो हे सामान्य माणसाला अजून माहीतच नाही आणि भक्ताला तर त्याच्यातले काहीच माहित नाही. मग त्याच्यामध्ये तुमचा इन्कम टॅक्स हा नोकरदार जर असतील, त्याची उत्पन्न मर्यादा जर ती पातळी गाठत असेल तर त्याला इन्कम टॅक्स भरावा लागतो. सामान्य माणसाला सुद्धा ज्याचं उत्पन्न 5 लाखाच्या कमी आहे तर त्याला सुद्धा त्याच्या मिळणाऱ्या नफ्यातून त्याचं 5% जवळपास टीडीएस कपात होतं. मग ते सरकारकडून मिळतं नाही मिळत तर भाग वेगळा. त्याच्यानंतर जर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्नच्या फाईल जर नाही केल्या तर त्याच्यावर तुम्हाला 1000 रुपये पेनल्टी भरावं लागते. याच्या व्यतिरिक्त एखादीची जर कंपनी असेल तर त्या कंपनीला कॉर्पोरेट टॅक्स आहे, म्हणजे कंपन्यांच्या नफ्यावर तो कॉर्पोरेट टॅक्स आकारला जातो. याच्याही व्यतिरिक्त सेस व सरचार्ज म्हणजे विशिष्ट योजनांसाठी सेस व सरचार्ज आकारला जातो. म्हणजे जसं आता आरोग्य सेस असेल, कृषीसाठी सेस असेल, त्याच्यावर तो चार्ज आकारला जातो. त्याच्यानंतर आपण आपल्या आरोग्याची काळजी घेत असताना आपल्या देशामध्ये जर समजा एखादा मी जर स्वतः ठरवतो की मला एखाद्या कंपनीचा हेल्थ इन्शुरन्स खरेदी करायचा, लाईफ इन्शुरन्सचा भाग वेगळा, पण हेल्थ इन्शुरन्स जरी खरेदी करायचा तर मला त्याच्यावर पण सर्व्हिस टॅक्स द्यावा लागतो. म्हणजे 10,000 रुपये जर प्रीमियम असलं तर ते टॅक्स सगळं ते 12,000वर जातं. त्याच्यानंतर तुम्ही जर लाईफ इन्शुरन्स काढत असाल, 50,000चा जर प्रीमियम भरत असाल तर त्या 50,000 रुपयामध्ये त्या बँकेचं जे काही चार्जेस असतील त्या कंपनीचे ते चार्जेस, त्या एजंटचं कमिशन अधिक सरकारचा टॅक्स. तुम्ही रम्मी जरी खेळायचं म्हटलं ऑनलाईन तर तुम्हाला 28% जीएसटी बॅलन्स घेताना द्यावे लागते आणि जिंकल्याच्या नंतर 30% तुम्हाला टॅक्स द्यावा लागतो. हे सगळं असं कर प्रणाली लागू आहे. राज्य सरकारचे टॅक्स वेगळेच आहेत. त्याच्यामध्ये स्टेट टॅक्सेसमध्ये तुमचा प्रोफेशन टॅक्स आला, म्हणजे नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्याला दरवर्षी एप्रिलमध्ये प्रोफेशन टॅक्स भरावाच लागतो. म्हणजे मी जर एखादा इन्शुरन्स एजंट असेल आणि वर्षभरामध्ये मी एखादी दोन पॉलिसी विकत असेल तर मला कंपल्सरी वर्षाच्या शेवटी तुम्ही कमिशन 200 रुपये जरी कमावलं तरी तुम्हाला 2500 रुपये प्रोफेशन टॅक्स भरावाच लागतो. मोटार वाहन कर आहे याच्या व्यतिरिक्त, रोड टॅक्स ज्याला म्हणतो आपण आरटीओचा. आणि हा टॅक्स कशासाठी भरतो हे माहित नाही, कारण सगळे ग्रामीण भागामध्ये काही रस्त्यांची अवस्था आता थोडी चांगली झालेली आहे, पण अजूनही आपण खड्ड्याच्या रस्त्यातून जाण्यासाठी टॅक्स भरतोय. रस्त्यावर अस्ताव्यस्त वाहने उभी राहतात, त्याच्याकडे आरटीओचं किंवा ट्रॅफिक पोलिसांचं लक्ष नसतं. मात्र दूध घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्यांना ते हमखास अडवतात किंवा एखादा जर आपल्या बायकोला घेऊन दवाखान्यात जात असेल लहान लेकरू घेऊन, तर त्याला हेल्मेट घातलं नाही म्हणून पोलीस तुम्हाला अवश्य अडवतील. बाकी तुमच्या तालुक्यात, शहरात काय रस्त्यावर धिंगाणा आहे त्याच्याकडे पोलिसांचं किंवा आरटीओचं कोणाचंच लक्ष नसतं. याच्या व्यतिरिक्त स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीचे टॅक्स सुद्धा तुम्हाला लागतात, ज्याची मालमत्ता ज्यावेळेस आपण शेत जमीन किंवा जागा खरेदी विक्रीचे व्यवहार करतो तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला टॅक्स द्यावाच लागतो. राज्याचा सुद्धा या व्यतिरिक्त विशेष सेस आहे. उदाहरणार्थ शिक्षणावर सुद्धा सेस आहे. आणि भारत हा असा इतका गरीब देश आहे की या देशाचं दुर्दैव एवढं आहे की आमच्या 14 वर्ष वयापर्यंतच्या मुलांना व मुलींना मोफत आणि सक्तीचं शिक्षण आहे, मात्र त्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 18% आम्हाला जीएसटी द्यावी लागते. हे या देशाचं, इथल्या व्यवस्थेचं दुर्दैव आहे. म्हणजे खिचडीसाठी, खिचडी खाण्यासाठी, तांदळाचा भात खाण्यासाठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बोलवायचं, त्यांना 2 रुपये रोजानं सावित्रीबाईच्या नावाखाली मुलींना उपस्थिती भत्ता द्यायचा. आता त्याच्यामध्ये थोडी वाढ केलेली आहे, हा भाग वेगळा. आणि दुसरीकडे शैक्षणिक साहित्यावर भरमसाठ टॅक्स लावायचा हा एक प्रथा या देशामध्ये तयार झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर याच्या व्यतिरिक्त वेगळेच आहेत. मालमत्ता कर, प्रॉपर्टी टॅक्स तुम्हाला भरावाच लागतो, नाहीतर दरवर्षी नगर परिषद जानेवारीमध्ये तुमच्या नावाचे ॲटो फिरवते की मालमत्ता कर नाही भरला तर आम्ही जप्ती आणू, असं करू, तसं करू. ग्रामपंचायतच्या त्याच अवस्था आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला घनकचरा जर तुम्ही कलेक्ट करतात नगर परिषदवाले तर त्याचाही टॅक्स तुम्हाला द्यावा लागतो. आणि ग्रामीण भागामध्ये जर राहत असाल तर तुम्हाला वेगवेगळ्या योजनांसाठी ग्रामपंचायतचे दाखले लागतात आणि तो ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायतचा कर्मचारी तुम्हाला त्याचा तुमचा थकीत कर भरल्याशिवाय, म्हणजे तुमच्या गावामध्ये स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून एकदाही पाणी आलं नाही तरीही तुम्हाला पाणीपट्टी, दिवापट्टी, तुम्ही अंधारात राहता तरी तुम्हाला ते कर भरावेच लागतात. अशी या देशाची अवस्था आणि व्यवस्था आहे. आणि या व्यतिरिक्त आता त्यांनी बँकिंग ट्रान्झॅक्शनवर हे कर लावलेले आहेत. म्हणजे जीएसटीच्या नावाने सुलभीकरणाचा जो काही प्रकार किंवा स्वप्न तुम्हाला आम्हाला दाखवलं, त्याचं तुम्ही आम्ही दौंडी वाजून, डफडं वाजून स्वागत केलं. कोरोनामध्ये जसं टाळ्या आणि थाळ्या वाजून आम्ही स्वागत केलं होतं त्या कोरोनाचं, गो कोरोना गो कोरोना. आणि मग ह्या कर प्रणाली व्यतिरिक्त ह्या असे वेगवेगळे कर तुम्ही आम्ही भरतो आहोत. या व्यतिरिक्त अजून काही करांची संख्या खूप मोठी आहे, ते सध्या आठवत नाहीये. तर तुम्हाला आता याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे आपला देशाची जी काही सध्या वाटचाल आज सुरू आहे तर ती वेगवेगळ्या कराच्या आणि कर्जाच्या ओझ्याखाली सुरू आहे. याबद्दल भक्तांकडे काही असतील तर आता भक्तांच्या यावर कॉमेंट येत असतात आणि ते त्यांच्या डोकं लावून म्हणजे देशाच्या प्रगतीसाठी कर आवश्यक असतो हे ते तुम्हाला आम्हाला पटवून ठणकावून सांगत असतात. त्याच्यापूर्वी आपण सोशल मीडियावर पाहिलेलंच आहे ते. तर तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.